pradosh vrat. भगवान शंकराचे महात्म्य आणि औदार्य सर्वश्रुत आहे. भगवान शंकर म्हणजे भक्तांच्या इष्टकामना पुरवून त्यांचे इहपर कल्याण करणारा शाश्वत चिंतामणी. म्हणूनच प्राचीन काळापासून भारतामध्ये शिवोपासनेला फार महत्त्व प्राप्त झाले आहे. काम्य उपासनेमध्ये शिवाप्रीत्यर्थ जी काही व्रते आचरली जातात त्यांमध्ये pradosh vrat हे एक महाफलदायी व प्रभावी असे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हिंदू धर्मात या व्रतास अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. शिवलीलामृत, गुरुचरित्र आदी ग्रंथातून व पुराणांमधून या व्रताचा प्रभाव सांगण्यात आलेला आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्म त्यांच्या मातेने पूर्वजन्मी व इहजन्मी केलेल्या प्रदोष व्रताच्या महापुण्याईने झाला, हे सर्वश्रुत आहे. वाराला अनुसरून केल्या जाणाऱ्या प्रदोष व्रताविषयी मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सातही वारांच्या pradosh katha मी सांगितलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण मंगळ प्रदोष व्रत कथा ऐकणार आहोत. दिवस तिसरा, मंगल प्रदोष व्रत कथा. शौनक ऋषी सुतजींना म्हणाले, महाराज, आता आम्हाला मंगल अर्थात भौम प्रदोषाविषयी काही महत्त्वपूर्ण सांगण्याची कृपा करा. सुतजी म्हणाले, विद्वजन हो, मंगल प्रदोष व्रत हे व्याधींचे निवारण करणारे व कर्जापासून मुक्ती देणारे आहे. ते सुख, शांती, संपत्ती व समृद्धी देणारे आहे. ते पापनाशक म्हणून प्रख्यात आहे. मंगल प्रदोष व्रत करणाऱ्याने व्रतदिनी उपवास सोडताना गहू आणि गूळ यांच्यापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करावे. उदाहरणार्थ गहू आणि गुळाची लापशी किंवा शिरा, गव्हाची चपाती व गूळ इत्यादी. आता मी तुम्हाला या व्रताच्या संदर्भातील एक कथा सांगतो, ऐका. फार पूर्वी एका नगरात एक म्हातारी राहत असे. तिला एक पुत्र होता, त्याचे नाव मंगलिया. ती वृद्धा हनुमंताची श्रद्धेने उपासना करीत असे. ती प्रत्येक मंगळवारी हनुमंताचे व्रत करीत असे. त्याची पूजा करून त्याला नैवेद्य अर्पण करीत असे. त्या दिवशी ती जमीन सारवत नसे व मातीही खणत नसे. अशा प्रकारे तिने बराच काळ व्रताचरण केले. एकदा हनुमंताने तिच्या श्रद्धेची परीक्षा घेण्याचे ठरविले. तो साधूचा वेश घेऊन तिच्या घरी गेला व म्हणाला, माझी इच्छा पूर्ण करू शकेल असा कोणी हनुमंताचा भक्त येथे आहे का? त्याचा आवाज ऐकून म्हातारी बाहेर आली. तिने साधूला नमस्कार केला व म्हणाली, महाराज, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? साधू म्हणाला, मी भुकेने व्याकुळ झालो आहे. मी येथे स्वयंपाक करून भोजन करू इच्छितो. तू येथील थोडीशी जमीन सारवून दिलीस तर बरे होईल. वृद्धेची द्विधा मनस्थिती झाली. ती हात जोडून म्हणाली, साधू महाराज, आज माझे व्रत आहे. आजच्या दिनी मी जमीन सारवणे व माती खणणे अशी कामे करीत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही मला जी काही सेवा सांगाल ती मी अवश्य करीन. साधूने तिला तशी प्रतिज्ञा करावयास सांगितली. मग तो म्हणाला, तू तुझ्या मुलाला येथे बोलावून घे. त्याला पोटावर झोपावयास सांग. मी त्याच्या पाठीवर आग पेटवून स्वयंपाक तयार करणार आहे. साधूचे बोलणे ऐकून म्हातारीच्या पायाखालची जमीनच सरकली. दिलेले वचन पाळण्याशिवाय तिच्यापुढे अन्य पर्यायच नव्हता. तिने जड अंतःकरणाने मंगलियाला हाक मारली व त्याला साधूच्या हवाली केले. पण साधूचे समाधान झाले नाही. त्याने मंगलियाला पोटावर झोपण्यास सांगितले आणि त्या वृद्धेच्या हातातून त्याच्या पाठीवर आग पेटवून घेतली. त्यानंतर ती दुःखावेगाने आपल्या घरात प्रवेशली. थोड्या वेळाने स्वयंपाक तयार झाला. साधूने त्या वृद्धेला हाक मारली व म्हणाला, तू आपल्या पुत्राला हाक मार, म्हणजे त्यालाही येथे येऊन प्रसाद ग्रहण करता येईल. ते ऐकून तिला अश्रू अनावर झाले. ती म्हणाली, महाराज, आता त्याला हाक मारायला सांगून मला अधिक दुःखी कष्टी करू नका. पण साधूने तिचे काहीही ऐकले नाही. त्याचे मन राखण्यासाठी तिने मंगलियाला हाक मारली. तर काय आश्चर्य, तो बाहेरून धावत धावत हसत आला. त्याला सुखरूप पाहून तिच्या आनंदाला पारापार राहिला नाही. तिने साधूचरणांना अनन्य भावे नमस्कार केला. त्याची क्षमा मागितली. तेव्हा प्रसन्न झालेल्या हनुमंताने साधुवेश टाकून तिला मूळ स्वरूपात दर्शन दिले. आपल्या आराध्य दैवताला आपल्या अंगणातच प्रकट स्वरूपात पाहून ती वृद्धा धन्य झाली. सूतजी म्हणाले, श्रोते हो, हनुमंत हा रुद्रावतार आहे. मंगल प्रदोष व्रत केल्याने शिवपार्वती आपल्या भक्तांना अशाच प्रकारे दर्शन देऊन कृतार्थ करतात. मंगल प्रदोष व्रत कथा संपन्न.